वरुड मराठी शाळेच्या मैदानावर भारतीय जनता पार्टीतर्फे जो दहीहंडीचा उत्साह आपण बघायला मिळतो, सर्व वरुडवासियांमध्ये उत्सुकता ही शिगेला पोचलेली आहे. महिला ब्रिगेड सुद्धा सज्ज आहे. अगदी थोड्या वेळात खासदार अ, राणा मॅडम यांचं इथे आगमन होणार आहे. तत्पूर्वी आपण बघणार आहोत, आपल्या महिला ब्रिगेड आहेत, अ, रश्मी मॅडम आहेत. काय आनंद आहे, काय उत्साह आहे, काय तुम्ही सांगू शकाल? माईक सोडा.
आपले जे लाडके आमदार आहे चंदूभाऊ यावलकर यांनी जो दहीहंडीचा कार्यक्रम ठेवलेला आहे तो अतिशय उत्साहात असा पार पडत आहे. याबद्दल अ, आमदार साहेबांचे मी स्वा आभार मानते. सोबतच जे जिल्हाध्यक्ष आहे र रविराजजी देशमुख आणि ज या कार्यक्रमासाठी जे पब्लिक आहे, जे आतुरतेने नवनीतताई राणाची जे वाट बघत आहे, तर त्यांचेसुद्धा मी आभार मानते आणि हा कार्यक्रमात अति अतिशय उत्साहात पार पडला पाहिजे अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते.
आपल्यासोबत इंस्टाग्रामवर स्टार असलेल्या वानखडे आहेत. अ, इंस्टाग्रामवर ते नेहमी ॲक्टिव्ह असतात. काय सांगू शकाल तुम्ही या कार्यक्रमाबद्दल? समोर या ना,
आज आपल्या वरुड वरुड शहरामध्ये नवनीत राणा या येत आहे, तरी आपले वरुडकर सगळे त्यांना प्रतिसाद करत आहे आणि पाणी असून सुद्धा पब्लिकची खूप काही गर्दी आहे, तर त्यां त्यांच्यासाठी पण एकदा अभिनंदन आहे.
माईक सोडा.
बस एवढं.
आपण पब्लिक बघू शकता, हे जी दहीहंडीचा वरत थर लावलेला आहे, नागरिकांची सुद्धा आज प्रचंड प्रमाणात गर्दी इथे दिसून येत आहे. अगदी थोड्या वेळात राणा मॅडमचं इथे आगमन होणार आहे. स्टेज इथे सज्ज आहे. हो.
सुद्धा भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय श्रीराम. जेव्हा आम्ही प्रचाराला आलो ते पूर्णच्या पूर्ण गाव, मोठ्याच्या मोठे गावामध्ये आम्ही रॅली केली आणि सगळ्यांना विनंती केली की लोकसभामध्ये ज्या पद्धतीने चुका बरेचसे मतदारांकडनं झाली होती ते आता आपले रंगात, आपले रक्तात हिरवा येऊ देऊ नका आणि सगळ्यांच्या रक्तात हा भगवा दिसला पाहिजे आणि तोच आणि तोच भगवा या महाराष्ट्राने यावेळी करून दाखवला. आणि आमच्या उमेश दादाला, दादा तुम्हालाही माना लागेल, बोलते हैं ना, कई लोग डर जाते हैं, अरे यार मैं अकेला रह गया, और कई हमारे जैसा रहते हैं, अरे अकेला ही काफी हूं. और वो उमेश भाऊ की बात थी की या मैदानमध्ये जेव्हा ते उतरले, बरेचसे लोक म्हणतात की महिला काहीच करू शकत नाही, महिला.
महिलांकडनं काहीच होत नाही. जर कोणाला शक्य असेल ना तर येऊन अमरावती जिल्ह्यामध्ये येऊन पहा. तेव्हा एक बाई पदर खोसून निघते. भारतीय जनता पार्टीचा एकही आमदार त्या मतदारसंघात नव्हता आणि सगळेचे सगळे महायुती आणि आमचे कमळाचा झेंडा तिथे लागला. जेव्हा बाई बाहेर निघते तर ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना जन्म दिला ते आई जिजाई बनते, तीच अहिल्यादेवी होते, तीच झाशी की राणी होते. तेव्हा रक्त खवळून राहिला होता की कधी राजकमलवर माझे रामाचा बाण चालन आणि त्या दिवशीसाठी अरे रक्ताचा पाणी केला आणि माझा भगवा हा अमरावती जिल्ह्यापासून ते चांदूर बाजार, अमरावती, अचलपूर, मेलघाट, बडनेरा मतदारसंघ आणि वरुड मोर्शीमध्ये असा झेंडा काढला. अरे चांगले चांगले की धुण्याची ताकद या भगवेमध्ये आहे. फक्त भगवा तर रंग फिका पडू देऊ नका. त्या रंगाने या देशामध्ये तुमचं आणि आमचं अस्तित्व ठरवलं. ईमानदार को तो आम्ही कालच अमरावतीमध्ये किती लोकांनी लाईव्ह पाहिली असेल ना दहीहंडी आपली अमरावतीची. ऑपरेशन सिंदूर या नावाने समर्पित केलेली आम्ही दहीहंडी साजरी केली. पाकिस्तानमध्ये जे हल्ला, पाकिस्तानने आपले काश्मीरमध्ये पहलगाममध्ये जेव्हा हल्ला केला आणि त्या गोष्टीला समर्पित करून आम्ही दहीहंडी साजरी केली. आणि ते करत असताना डोळ्यात अश्रू सुद्धा येत होते की जे कार्यक्रम आम्ही समर्पित करत आहे दहीहंडी आणि जे इन्सिडेंट पाकिस्तानने आपल्या देशावर हल्ला केला, येणाऱ्या भविष्यामध्ये जर काही झालं, अरे एक सौ चालीस करोड़ जनता रहती है ये भारत में, ये पाकिस्तान ने समझना चाहिए. अरे जेव्हा तुमचा करार आम्ही रद्द केला तर तुम्ही एक गोष्टी लक्षात ठेवा, तुमच्या पाकिस्तानी सफाया करण्याची ताकद या भारतामध्ये आहे आणि देशाचे प्रधानमंत्री मध्ये आहे.
हर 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 जय श्रीराम, जय जय.
आपण पूर्ण विनंती करू, जास्तीत जास्त जोर या मतदारसंघासाठी आणि शेतकऱ्यांसाठी आपण उपलब्ध करून आणू, एवढीच मी आपल्या सगळ्यांना सांगते आणि सगळ्यांच्या मनापासून खूप खूप धन्यवाद करते. भारत माता की जय. श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
नवनियुक्त जिल्हाध्यक्ष रविराजजी देशमुख सर आहेत. आपल्या महायुतीच्या या मतदारसंघामध्ये सर्वाधिक सीट आहे, परंतु पालकमंत्री अमरावती जिल्ह्याचा नाही आहे, हे शल्य भारतीय जनता पार्टीला वाटत नाही का?
भारतीय जनता पार्टी विश्वातली सर्वात मोठी पार्टी आहे आणि भारतीय जनता पार्टीचे माननीय लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी हे भारताचेच नव्हे तर विश्वाचे नेते आहे. आणि याच अनुषंगाने आम्हाला अभिमान आहे की भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब यांच्या नेतृत्वात आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात महायुतीचा दणदणीत विजय झालेला आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी दोनशे सदतीस सीटा भारतीय जनता आणि
पाच पाच आमदार अमरावती जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे आहे. एक अमरावतीकरांना आशा होती की अमरावती जिल्ह्यातला पालकमंत्री होऊन, त्याबद्दल एक वक्तव्य काय आपलं?
आणि प हां अमरा अमरा अमरावती जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जे अनुभवाची बोल भारतीय जनता पार्टीचे तत्कालीन प्रदेशाध्यक्ष आणि आत्ताचे सध्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांच्या मार्गदर्शनात हे आमदार, आमचे पाचही आमदार तयार होत आहे आणि भविष्यातला पालकमंत्री यातूनच राहणार आहे. पण या
आगामी काळामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहे, भारतीय जनता पार्टीचा जिल्हा परिषदेवर झेंडा फडकणार का, काय आपण सांगाल?
भारतीय जनता पार्टी आतापर्यंत भारतीय जनता पार्टीला जिल्हा परिषदेवर म्हणजे मिनी मंत्रालयावर झेंडा फडकवता नाही आला, पण यावेळेस प्रचंड मताधिक्याने आणि वन साईड आम्ही भारतीय जनता पार्टीचा झेंडा या जिल्हा परिषदेवर लावणार आहोत आणि याची आम्हाला पक्की खात्री आहे. आम्ही त्यासाठी प्रबळ तयारी आमची झालेली आहे.
धन्यवाद सर.
स्वाभिमानच्या महिला जिल्हाध्यक्ष आहेत. काय वरुडला येऊन तुम्हाला काय वाटलं? वरुडचा आनंद?
मी सोनाली गजानन नवले, जिल्हाध्यक्ष, युवा स्वाभिमान पार्टी. अ, आमच्या येथे अ, वरुड मोर्शी या मतदारसंघामध्ये जे आमचे आमदार आहेत, विद्यमान आमदार आहेत चंदूभाऊ यावलकर यांनी एक दहीहंडीचा मोठा कार्यक्रम भाजप भाजपाचा ठेवलेला होता आणि या कार्यक्रमासाठी आपल्या माजी खासदार <clears throat> आमच्या नवनीत राणा तसेच बी जे पीच्या स्टार प्रचारक असलेल्या नवनीत राणा इथे आलेल्या होत्या आणि भरपूर या कार्यक्रमाला गर्दी होती, भरपूर प्रतिसाद होता. आणि सर्वात महत्त्वाचं ही अ, चंदूभाऊ यावलकर यां हे जेव्हापासून निवडून आले तेव्हापासून ही पहिली त्यांची दहीहंडी होती, पहिल्याच वर्षीची दहीहंडी होती, परंतु तरीसुद्धा खूप प्रतिसाद याला मिळाला आणि संपूर्ण वरुड मोर्शीतील जी लोकं म्हणूया, <clears throat> जनता म्हणूया, सर्व यायला आलेली होती. आणि सर्वात महत्त्वाचं जी तरुण पिढी होती ती सुद्धा इथे दिसली आणि भरपूर पथक इथे आलेले होते आणि लाखो रुपयाचे बक्षिसं या दहीहंडीला ठेवलेले होते. म्हणून मला असं वाटते की इथं आल्यानंतर आणि आमच्या खासदार नवनीत राणी राणा ह्या ज्या काही अ, बोलल्या त्याच्यामुळे इथं एक आनंदाचं वातावरण, उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. धन्यवाद.
धन्यवाद.